बरं, त्यांचं आणि नंदाबाईचं नातं काय?
बहीण भावाचं आहे.
सख्खे बहीण भाऊ आहेत?
हां.
कोण मोठं आहे?
त्या मोठ्या आहेत.
मोठे ते आहेत.
हं.
बरं, तुम्ही आता किती वर्षापासून बिना लाईटचं राहता या घरात?
तीन वर्ष झाले.
तिसरं वर्ष आहे आता.
हो.
हा, मला दारू पाजून तिने माझ्याकडून सही अंगठा घेतलेला आहे. त्यामुळं माझी फसवणूक झाल्या कारणाने मी त्या नशेमध्ये दारू जास्त पिऊन. नमस्कार, मी हरिदास दगडू मडके बोलतो आहे. आळंदी देवाची तालुका खेड, जिल्हा pune इथून बोलत आहे. नंदा एकनाथ थोरात माझी सख्खी बहीण आहे, माझी मोठी, मी तिच्यापेक्षा छोटा भाऊ आहे. तिने आता गावाकडे शेती असल्याकारणाने मला त्यांनी माझ्याकडून फसवणूक करून माझ्याकडून स्टॅम्प आपलं का कागदपत्र करून कागद शिक्के करून घेतलेत माझ्याकडून आणि खोटं नाटक केलेलं आहे. तरी माझं घर असताना मला गा घराच्या घरामध्ये राहून देत नाही आणि हे मला प्रॉब्लेम झाल्यामुळे मी गावी आहे. मला बायको तिकडं असल्यामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. ह्या कारणाने मी आज सांगायची इच्छितो की नंदा थोरात सख्खी बहीण असल्यामुळे मा माई बहीण माझी आईच्या ठिकाणी असते, पण तिने तसं न करता माझ्याकडून फसवणूक मला फसवणूक केलेली, माझ्या संग फसवणूक केलेली आहे. हा, मला दारू पाजून तिने माझ्याकडून सही अंगठा घेतलेला आहे. त्यामुळं माझी फसवणूक झाल्या कारणाने मी त्या नशेमध्ये दारू जास्त पिऊन. हा, मला दारू पाजून तिने माझ्याकडून सही अंगठा घेतलेला आहे. त्यामुळं माझी फसवणूक झाल्या कारणाने मी त्या नशेमध्ये.
नमस्कार मित्रांनो, अजून एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. नंदाबाई थोरात यांचा खूप मोठा कारनामा उघड होतोय आपल्यासमोर आत्ता. आपल्यासमोर एक ताई आहेत बोलण्यासाठी आणि खास करून नंदाबाई थोरात यांच्या सख्या वहिनी म्हणजे सख्या छोट्या भावाच्या मिसेस या ठिकाणी आपल्यासमोर आहेत. यांच्या सो सोबत देखील असाच एक मोठा प्रकार घडलेला आहे. त्यांचं एक राहतं घर आहे आणि त्यांनी या ताईंच्या मिस्टरांना म्हणजे नंदाबाईंनी सख्या छोट्या भावाला दारू पाजून खोट्या सह्या करून घर नावावर करून घेतलेलं आहे. त्यांचं घर बळकावलेलं आहे. आत्ता आपण आळंदीमध्ये आहोत आणि आळंदीमधलं हे घर त्यांनी बळकावलेलं आहे. हाच प्रकार मी तुमच्यासमोर आत्ता पूर्ण उघड करण्याचा हा प्रयत्न करत आहे. अ, ताई, तुमचं नाव सांगा एकदा.
सुरेखा हरिदास मडके.
ह्या सुरेखा हरिदास मडके आहेत आणि हरिदास मडके जे आहेत हे नंदाबाई थोरात यांचे सख्खे भाऊ आहेत, छोटे भाऊ. आपण ज्यावेळेस असं म्हणतो आई नसेल तर मोठी बहीण आईची जागा घेत असते, पण या ठिकाणी मोठ्या बहिणींनी या छोट्या भावाचा गळा कापण्याचं काम केलं आहे. म्हणजे थोडक्यात त्यांना खूप मोठं लुटण्याचं काम केलं आहे. आळंदीमधलं हे जे घर, मी ज्या घरात बसलो आहे मित्रांनो, इथं एक विशेष गोष्ट आहे. ही जी लाईट दिसते तुम्हाला, ही पूर्ण मोबाईलची लाईट आहे. या ठिकाणी एक चार्जिंगचा बल्ब आहे, ज्या या ताईंनी दुसऱ्याच्या घरून चार्जिंग करून आणला आहे. कारण नंदाबाई थोरातनी या ठिकाणी जे लाईटचं ऑफिस आहे, जे इलेक्ट्रिसिटीचं ऑफिस आहे, तिथं जाऊन एक अर्ज दिला आणि ह्या घरामध्ये माझं कुणीतरी चोरू चोरून लाईट वापरते असा अर्ज दिल्यानंतर इथली लाईट कट केलेली आहे. दोन वर्षे उलटून गेलेले आहे, त्या घरात लाईट नाही आहे. ह्या ताई अंधारात या ठिकाणी राहत आहेत. या घरातलं पाणी देखील कट केलेलं आहे, पाणी बंद केलेलं आहे आणि पाण्याचा नळ कनेक्शन कट केल्यानंतर ह्या ताई दुसरीकडनं पाणी आणतायत आणि त्या इथं उपजीविका त्यांची भागवत आहेत. एवढा धक्कादायक, एवढा निंदनीय प्रकार आहे.
आणि या ताईंच्या तोंडून आपण ऐकणार आहोत यांच्यासोबत काय काय घडलेलं आहे. यांनी मला थोडीशी स्टोरी सांगितल्यानंतर मी आज त्यांना भेटण्यासाठी रात्रीचं या ठिकाणी आलेलो आहे आणि रात्रीचं दहा वाजता मी या ताईंना भेटलेलो आहे. ताई, तुमचे मिस्टर कुठे राहतात?
गावी असतात.
गावी असतात. त्यांचं नाव काय?
हरिदास दगडू मडके.
बरं, त्यांचं आणि नंदाबाईचं नातं काय?
बहीण भावाचं आहे.
सख्खे बहीण भाऊ आहेत.
हां.
कोण मोठे आहे?
त्या मोठ्या आहेत.
मोठे ते आहेत.
हं.
बरं, तुम्ही आता किती वर्षापासून बिना लाईटचं राहता या घरात?
तीन वर्ष झाले.
तिसरं वर्ष आहे आता, लाईट नाही आहे, पाणी हे सगळं बंद केलं आहे.
हो. नाही, पाणी बी नाही. बंद केलं.
बरं, मग आता हे घराचा वाद, हे घराची जागा किती आहे पूर्ण?
पाऊण गुंठा.
पाऊण गुंठा.
हं.
आणि घराचा वाद काय आहे? कसं तुमच्या मिस्टरांना, मालकांना फसवलं आणि कशा सह्या घेतल्या होत्या?
त्यांना दारू पाजून फसवणूक केलेली आहे त्यांची.
दारू पाजून फसवणूक केली.
हां.
त्यावेळेस तुम्ही कुठं होत्या?
मी इकडं होते घरी.
दोघा दोघांचं काय वाद होता का? वेगळे राहत होते तुम्ही?
वाद लावला होता आमचा त्यांनी.
मित्रांनो, या नंदाबाई थोरातने यांचा आणि यांच्या मिस्टरांचा वाद लावला, म्हणजे भावाला काहीतरी भावाचे कान भरले आणि यांचा आणि त्यांच्या मिस्टरांचा वाद लावला. वाद लावल्यानंतर हे वेगळे राहायला लागले आणि वेगळे राहायला लागल्यानंतर त्या भावाला दारू पाजून नशेमध्ये फसवून बॉन्ड पेपरवरती किंवा कुठल्या खरेदी खतावरती सह्या घेतल्या, त्यांना माहीत नाही. आणि हे जे घर आहे आता मी जे बसलेलो आहे हे नंदाबाई थोरातनी स्वतःच्या नावावर करून घेतलेलं आहे. हे यांना माहीत कधी झालेलं आहे ते सांगतील तुम्हाला. कधी माहीत झालं तुम्हाला?
आमचे लाईट पाणी कट केल्यावर माहीत झालं आम्हाला.
ज्यावेळेस इलेक्ट्रिसिटी ऑफिसचे लोक या ठिकाणी लाईट कट करण्यासाठी आले त्यावेळेस यांना कळलं की हे घर दुसऱ्या कोणाच्या तरी नावावर आहे. आणि ज्यावेळेस यांनी चेक करायला गेले, माहिती घ्यायला गेले, त्यावेळेस यांना कळलं की हे घर नंदाबाई थोरात यांच्या नावावर आहे. साधं मी तुम्हाला हे सगळं प्रकार माहीत झाल्यानंतर तुम्ही काय ॲक्शन घेतलेली याच्यावर?
आम्ही कोर्टात दावा दाखल केला.
कोर्टात दावा दाखल केलेला आहे.
हं.
कुठल्या कोर्टामध्ये केस आहे तुमच्या आता?
खेडमध्ये.
खेडमध्ये.
हं.
आता तारखा चालू आहेत.
चालू आहे.
आता कधी तारीख आहे?
आता तीस तारीख आहे.
उद्याची. तीस तारखेला हजर राहणार आहे तुम्ही?
हां. हां.
पहा मित्रांनो, यांच्या तारखा चालू आहेत. आता सक्का भाऊ आणि बहिणीचा वाद चव्हाट्यावरती आलेला आहे. हे घर मी तुम्हाला थोडंसं बाहेरून दाखवणार आहे. दादा दोन मिनटं, हा बल्ब दाखवा वरचा, दाखवा बल्ब फिरून. हा जो बल्ब आहे हा चार्जिंग करून आणलेला बल्ब आहे दुसऱ्या बाहेरून. एक मिनटं मी तुम्हाला घर पण दाखवतोय. दोन मिनटं बाहेर जा, इकडे फिरवा माझ्याकडं.
बाहेर अंधारात दिसत.
नाही राहू द्या, काय हरकत नाही, तुम्ही बसा एक मिनिट तिकडेच या बाहेर तुम्ही. हे घर दाखवा मित्रांनो. हे तुम्ही घर पाहू शकता, ज्या अंधारात तुम्हाला दिसतंय हे घर आहे. आणि हे बघा, मोबाईलचे टॉर्च काही लोकांचे चालू आहेत आतमध्ये, ज्यांनी आपल्याला इथं मदत केलेली आहे बॅटरी लावण्यासाठी. आणि हे घर पाहू शकता, इथं खूप दिवसापासून अंधार आहे, म्हणजे दोन वर्ष उलटून गेलेत अंधारामध्ये या ताई इथं राहतात. आणि सख्या भावाचं घर बळकावण्याचा प्रकार या ठिकाणी आज या बाईने केलेला आहे. खूप निंदनीय प्रकार आहे. असे कित्येक लोक फसवलेले आहेत. आता हळूहळू सगळे लोक समोर यायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला असे सगळ्यांचे प्रकरण दाखवणार आहे आणि भविष्यात हे सगळे लोक एकत्रित येऊन या नंदाबाई थोरातचा काय बंदोबस्त करतील का, असा प्रश्न आता समाजामध्ये विचारला जातोय.
इथं बाजूला शेती.
तर तुम्ही पाहत आहात लोकमंच मराठी आणि लोकमंच मराठी या यूट्यूब चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहायला मिळतील. आता इथंच थांबतोय, नवीन परत एका व्हिडिओची वाट पहा. लवकरच तुम्हाला नवीन नंदाबाई थोरातचा एक कारनामा तुमच्या समोर येणार आहे. धन्यवाद.